आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज, रोखठोक आणि निर्भीड.
सांगली लोकसभा निवडणुकीसाठीचं मतदान या ठिकाणी सुरू आहे आणि आपण पाहू शकत असाल की लोकांनी उत्स्फूर्तपणे या ठिकाणी मतदानाचा हक्क बजावताना या ठिकाणी दिसत आहेत. आपण आता मिरजेतील मिरज स्कूलमध्ये आहोत आणि लोक मोठ्या मोठ्या रांगा लावून या ठिकाणी मतदानाचा हक्क बजावत आहेत. अ, महिला असतील, वृद्ध असतील, पुरुष मंडळी असतील, सर्वच आता घरातून बाहेर पडून या ठिकाणी आपला मतदानाचा हक्क बजावित आहेत. अ, आत्तापर्यंत म्हणजे अ, अकरापर्यंतची जी आक आकडेवारी आहे सांगली लोकसभा मतदारसंघातील ती सोळा पॉईंट एकसष्ट टक्के मतदान या ठिकाणी अकरा वाजेपर्यंत झालेलं आहे आणि लोक उत्स्फूर्तपणे म मतदानाचा हक्क बजावत आहेत. महाराष्ट्र वृत्तदर्शन आणि युवाग्रामच्या वतीनं आम्ही अ, मतदारांना आवाहन करत आहोत की जास्तीत जास्त शंभर टक्के मतदान अ, या ठिकाणी मतदारांनी करावेत आणि लोकशाही बळकट करावीत. कॅमेरामॅन राहुलसोबत मी राजेंद्र कांबळे, सांगली.